सकाळचे आता 6:30 वाजले आणि इथे बघा किती चुली लागल्यात. हे सर्व महिला पुरुष पेठ सुरगाण्याहून आलेत मजुरीसाठी. तर बघा इकडे या चुलीवर यांनी काय भाजी भाकरी बनवले होते बघा. कुठली भाजी आहे?
उडदाची डाळ.
उडदाची डाळ आहे. इकडे हे बघा, या तांदळाची आहे का? तांदळाची भाकरी आहे. तुम्ही काय बनवली भाजी?
भाजी तांदूळ का भाजी, तांदूळ का भाजी.
तांदूळक्याची भाजी बनवली. इकडे बघा यांचं कुठली भाजी आहे?
कांद्याची पात.
इकडे काय बनवलंय बघूया. काय बनवलंय? बेसन बेसन. सकाळी सकाळीच जेवण करता का? हा, मग दुपारी किती वाजता? 1 वाजता. वा. सकाळी सकाळी सूर्य निघाला आणि खूप मस्त वाटतंय आता वातावरण बघा. खंबाळे गावामधलं हे सर्व लोकेशन आहे. ही पोरगी निघाली शाळेत. त्यांना काय रोज असतं तरी?
नाही, आम्ही उक्त देऊन टाकतो डायरेक्ट.
सर्व लोक उक्त देऊन टाकतात.
उक्त देऊन टाकतो त्यांना. कांदे घेतले 5,500 रुपये बिघ्यानं.
आदिती, तुझी सकाळी सकाळी शाळा आहे का आज?
हा.
कितीला आहे तू?
पहिलीला.
हा?
पहिलीला.
पहिलीला. आणि ती दुसरी तुझी बहीण?
चौथीला.
तर हे सर्व मजूर जे आलेत हे दूरवरून या ठिकाणी आलेत कामासाठी. तर आणि आज जे मिळेल ते काम करायचं. त्याच्यातले त्याच्यात सिन्नर तालुक्यामध्ये मकाची कुट्टी करणं, जसं की बघा या ट्रॅक्टर आहे आणि ह्या ट्रॅक्टरमध्ये आता हा हरभरा टाकलेला आहे पण आणि या बाजूला हे 4 बोध आहे बघा, 1 2 3 4. तर ह्या बोधमध्ये ही मुरघास आहे, मुरघास बनवून ठेवलेला आहे. तसं हे सर्व मजूर या ठिकाणी मकाची कुट्टी करून मुरघास असे बॅग भरून ठेवतात हे. तर हे त्यांचं काम आहे आणि त्या कामासाठी इकडे आलेत आणि हे कामं डेली असतात ते या बाजूला सिन्नर तालुक्यामध्ये. तर आता ते निघणार आहे थोड्याच वेळामध्ये कामाला. आणि इकडे ह्या चाळेमध्ये यांचं इकडे राहायला आहे ते बघा, यांचे कपडे लत्ते. थंडी नाही ना वाजले भाऊ तुम्हाला? वाजले. काय रे भाऊ, किती लोक आहे तुम्ही एकूण?
21, 22.
21 22. बापरे, हे सगळे कपडे लत्ते तुम्ही सोबतच घेऊन आले होते ना? वा, थंडी सध्या जास्त वाढली नाही का? मी रात्री आलोय, तू झोपली होती मग?
मग उठवायचं जेवायला.
मग आता चंदाबाई उठली होती, मला झिरकं बनवलं, आता कढी बनवणार आहे थोड्या वेळाने.
बरं, चांगलं आहे.
तर बघा या ठिकाणी हा ट्रॅक्टर आलेला आहे. या सर्व मजुरांना घेऊन आता कामावर जाणार आहे. आज कुठे जाणार आहे या मजुरांना घेऊन?
आपल्याच नवीन मळ्यात तुम्ही घेतलेले तिथल्या मळ्यात. हो, मळ्यात.
मरळच्या साईडला. तर बघा, या सर्व लोकांची आता आवरासावर झाली आहे. पटापट त्यांचं आवरून ते आता निघणार आहे या ट्रॅक्टरमध्ये. तर अखेर आता ट्रॅक्टरमध्ये बसलेत हे सर्व मजूर. हे चाक तुमचं आहे का?
बैलगाडीचं.
जुनी बैलगाडी विकून टाकली?
विकून टाकली.
आणि हे चाक ठेवलं.